नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागासाठी होणाऱ्या वीस नोव्हेंबरच्या मतदानाच्या अगोदर म्हणजे आत्तापासून तसं पाहिलं तर <clears throat> अवघे सव्वीस तास जाहीर प्रचारासाठी उरलेले आहे. उद्या सायंकाळी सायंकाळपासून जाहीर प्रचार बंद होईल आणि मग घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठी भेटी घेणे घेण्याचं कार्य उमेदवार आणि त्यांचे समर्थक करताना आपल्याला दिसून येईल. या यावेळीच्या विधानसभा निवडणुकीत ना नेत्यांकडे काही नवे मुद्दे आणि महाराष्ट्राचं विजन असल्याचं जाणवलं नाही आणि <clears throat> मतदार बांधवही तुम्ही आमच्यासाठी नवं काय करणार असंही कुठं विचारताना दिसून आले. एक एकंदरीत सर्वत्र अशी नैराश्याची छटा असल्याचं जाणवत, परंतु <clears throat> यावर यावरही आपल्याला आपला प्रतिनिधी निवडून द्यायचा आहे आणि उमेदवाराला आपण निवडूनच यायचं आहे, हे दोन भावना तीव्र असल्यामुळं प्रचाराचं गाडा सुसाटच सुरू होता आणि आज आजही आहे. गेल्या हे सहा महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील संपूर्ण मराठवाडा, अहमदनगर, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातील सातारा आणि कोल्हापुरातील बऱ्याच लोकसभा मतदारसंघातून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे मराठा आरक्षण देण्यास टाळाटाळ करत आहेत, जाणून बुजून अडथळे निर्माण करत आहेत, त्यांच्या विरोधात मराठा मतदारांनी रोष व्यक्त केल्याचं दिसून आलं आणि त्यामुळं जी राज्यात महायुती सत्तेवर आहे त्यांना फटका बसला. लोकसभेला त्यांना म्हणावं असं यश मिळालं नाही आणि त्यामुळंच केंद्रात सत्ता स्थापनेत स्थापनेच्या वेळी त्यांना अडचण आलीच. आजही विधानसभा निवडणुकीवर मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी साधारण दीड एक वर्षापासून सुरू केलेल्या आंदोलनाचं सावट आहे. मराठा आंदोलन आम्हाला ओबीसी प्रवर्गातून सरसकट आणि सगळे सोयऱ्यासह आरक्षण मिळावं यासाठी आजही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सक्रिय आहेत, त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यामुळंच मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात याकडं महायुती, महाविकास आघाडी आणि इतरही पक्षांचं बारीक नजर होती. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी पूर्वी निर्धार केल्याप्रमाणे त्यांनी उमेदवार काही उभे केले नाही. मात्र त्यांनी जे आपल्या मराठा आरक्षणाचा आरक्षणाला विरोध करतात, आडवे येतात, त्यांना पाडा आणि वेचून पाडा असा संदेश आणि आदेशही आपल्या समर्थकांना दिला आहे. काल मनोज जरांगे पाटील थेट येवल्यात येवल्यात गेले होते. त्यांनी आपण आपल्या समर्थकांच्या भेटीगाठीसाठी गेलो असे सांगितलं, मात्र याच्यात पण त्यांनी त्यांचं शक्ती प्रदर्शन दाखवलं आणि येथे बोल समर्थकांसमोर बोलताना ते म्हणाले की आपल्याला <clears throat> येथील या मतदारसंघातील नेहमीचा आवाज आता बराबर येत नाही, आता वेगळा आवाज सभागृहात खास आपले म्हणणं म्हणणं मांडण्यासाठी पाठवा असं सूचक आव्हान करून छगन भुजबळ यांना त्यांनी पाडा असा संदेश दिला. तसं कोणी कोणत्याच नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केले नाही असं प्रतिउत्तर छगन भुजबळ यांनी दिलं आणि त्यांनी यादीच अगदी मराठा नेते आणि इतर ने नेते यांची यादीच वाचून दाखवली. त्यामुळं <clears throat> त्यांनी संभ्रम निर्माण करण्याचा नेहमीप्रमाणे प्रयत्न केला असं दिसतंय. महायुतीला लोकसभेत बसलेल्या फटक्यामुळं मग त्यांनी आरक्षणाचा प्रश्न मार्गी आपण लावू शकत नाही, ते देण्यास आरक्षण देण्यासाठी येणाऱ्या अडचणी त्या फार आहेत हे त्यांनी जाणून मग त्याला काउंटर चेक देण्यासाठी अगदी जुलै महि जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आणि जवळपास या योजनेच्या राज्यभरातून चार एक कोटच्या आसपास लाभार्थी महिला आहेत आणि त्या महायुतीच्या पाठीशी राहतील आणि या त्यांच्या पाठिंब्यामुळे जरांगे फॅक्टरचा आपल्या विजयात आड अडसर राहणार येणार नाही असं त्यांचं एक मत बनतं. पण खरंच त्या लाडक्या बहिणी जरांगे फॅक्टरच्या मुळे होणाऱ्या पडझडीला त्या वाचवू शकतील का, हा खरा प्रश्न आहे. धाराशिव जिल्ह्याचं पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यात जवळपास चार एक लाखाच्या आसपास लाडक्या बहिणी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आहेत. त्यातील ह्या बहिणी बहिणींना लाभ झाल्यामुळे त्या फार अतिउत्साही झाल्या. उत्साहात अगदी ते त्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारात चारही मतदारसंघात दिसून आल्यात असं काही पाहायला मिळालं. यावरून त्या लाडक्या बहिणी खरंच मतदान करताना लाडक्या तीन भावांची इभ्रत राखणार का, हा प्रश्न आहे. की मग <clears throat> जे एकूण मतदान चारही मतदारसंघातील मतदान संख्येच्या मतदारसंख्येच्या म्हणजे चौदा लाखाच्या तीस ते पच पस्तीस टक्के मतदान तीस टक्क्याच्या आसपास तरी नक्की मराठा समाजाचं आहे. ते खरंच मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला समर्थन म्हणून परत महायुतीच्या किंवा त्यांना त्यांच्या मनात जे कोणी त्या मराठा आरक्षणाला विरोध करत आहे असा जिंकण्याच्या शर्यतीत शर्यतीत असणाऱ्या उमेदवाराला पाड च्या विरोधात मतदान करून आपला प्रश्न मांडेल अशा उमेदवाराला मतदान करतात हे पाहावं लागेल. आणि ही ही जी ही असणार आहे त्यामुळं कितीही लाडक्या बहिणी भावाच्या भावाची इभ्रत राखण्यासाठी पुढं आल्या तरी मराठा आरक्षणाचं जो फॅक्टर आहे, जो त्याचा प्रभाव आहे आणि जी त्यांची चीड आहे त्या रोखण्यात लाडक्या बहिणींना यश येणार नाही हे मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. परवा पंतप्रधान <clears throat> Narendra Modi यांनी महाविकास आघाडी जो बाळासाहेब ठाकरे यांच्या संदर्भात म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एक नेते आहेत आणि त्यांच्या पिताश्री बाळा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबाबत एक प्रश्न निर्माण केला आणि त्यांनी उद्धव ठाकरे भले काँग्रेस बरोबर गेले असले जाऊ, आम्हाला त्याचं काही नाही, मात्र काँग्रेसचे जे जे मुख्य नेते आहेत त्यां त्यांनी कधी बाळासाहेबाबद्दल आस्था, आपलं प्रेम व्यक्त केलं आहे का, ते त्यांचं नाव तरी घेत आहेत का, असा सवाल विचारला होता. तो साहजिकच त्यांनी राहुल गांधींना हे हा सवाल केला होता. काल राहुल गांधी यांच्या भगिनी प्रियंका गांधी या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारात शिर्डी आणि कोल्हापूर येथे आल्या होत्या आणि त्यांनी त्यांच्या या सभातून सुनो मोदी असं म्हणत भले आमची आणि आमच्या कुटुंबाची आणि बाळासाहेब ठाकरे यांची वैचारिक भूमिका वेगळी असेल, परंतु मी, माझा भाऊ, माझं सर्व कुटुंब भा बाळासाहेब ठाकरे यांचा आदर करते, त्यांचा सन्मान करते, हे लक्षात राहू द्या आणि मग आम आम्हाला बोला असं म्हणत ही लाडकी बहीण भाऊ राहुल गांधींच्या बचावासाठी पुढे आली आणि तिनं हे केलं होतं. आता बघूया महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी त्यांचा बचाव करतात की त्यांना शेती करायला थेट सातारा जिल्ह्यात पाठवतात, याकडेच आपलं लक्ष राहणार आहे. असो, धन्यवाद.